सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया नुकतीच यशस्वीरित्या पार पडली असून नव्याने निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांसाठी महापौर, उपमहापौर तसेच विरोधी पक्षनेते व विविध समित्यांच्या कार्यालयांचे नूतनीकरण व सज्जतेचे काम अंतिम टप्प्यात असून वेळेत काम पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने महानगरपालिकेच्या मुख्यालयातील काउन्सिल हॉल, महापौर व उपमहापौर कार्यालय, विरोधी पक्ष कार्यालय तसेच विविध समित्यांच्या कार्यालयांमध्ये सुरू असलेल्या नूतनीकरणाच्या कामांची आज आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी त्यांनी कामाच्या दर्जाबाबत वेळेत पूर्णत्व, स्वच्छता, प्रकाश व्यवस्था, बैठक व्यवस्था, माहिती तंत्रज्ञान सुविधा तसेच सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक त्या बाबींची तपासणी केली. पाहणी दरम्यान आयुक्तांनी संबंधित विभाग प्रमुख व अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देत सांगितले की सर्व कार्यालये नागरिकाभिमुख, प्रशासकीय कामकाजास अनुकूल व आधुनिक सुविधांनी सुसज्ज असावीत. काउन्सिल हॉलमध्ये सभासदांसाठी योग्य आसन व्यवस्था, ध्वनी व दृकश्राव्य प्रणाली, वातानुकूलन, स्वच्छता व सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात यावा, अशा सूचना त्यांनी दिल्या. तसेच नूतनीकरणाचे काम गुणवत्तापूर्ण व ठरलेल्या कालमर्यादेत पूर्ण करून पदग्रहण व आगामी सभांसाठी सर्व कार्यालये सज्ज ठेवावीत, असे निर्देशही आयुक्तांनी दिले. नागरिक व लोकप्रतिनिधींना एकाच ठिकाणी समन्वयाने काम करता यावे यासाठी कार्यालयीन मांडणी सुयोग्य पद्धतीने करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. या पाहणीमुळे महानगरपालिकेत प्रशासकीय व लोकप्रतिनिधींचे कामकाज अधिक सुसूत्र, पारदर्शक व कार्यक्षम होण्यास मदत होणार असून लवकरच महापौर, उपमहापौर, विरोधी पक्षनेते व विविध समित्यांची कार्यालये पूर्णपणे सज्ज होणार आहेत. यावेळी नगर सचिव प्रवीण दंतकाळे, नगर अभियंता सारिका अकुलवार, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, सह अभियंता विद्युत महादेव इंगळे, नितीन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.